आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
People's Republican Party Sangli जिल्हा कार्यालयामध्ये मिरज शहर पदाधिकारी निवडी करण्यात आल्या. यावेळी मिरज शहर अध्यक्षपदी लखन लोंढे याची निवड करण्यात आली तर मिरज शहर उपाध्यक्षपदी इस्माईल शेख याची निवड करण्यात आले. निवडीचे पत्र पीपल्स रिपब्लिक पार्टीचे सांगली जिल्हा अध्यक्ष एजाज मोमीन यांच्या हस्ते देण्यात आले. लखन लोंढे व इस्माईल शेख या दोघांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आले. याप्रसंगी उपस्थित पदाधिकारी सांगली जिल्हा अध्यक्ष एजाज भाई मोमीन, सांगली जिल्हा संघटक परशुराम कांबळे, चंद्रकांत किलप मिरज विधानसभा अध्यक्ष, भाऊसाहेब कोळी मिरज तालुका अध्यक्ष, साबीर भाई नदाफ सदस्य मिरज शहर सुनीता ताई काळे मिरज तालुका महिला आघाडी, पूनम ताई वाघ सांगली शहर महिला वाघ सांगली शहर महिला आघाडी व इतर कार्यकर्ते उपस्थित होते.